आता गेल्या मागच्या महिन्यातल्या 20 तारखेला आदरणीय आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांचं मणक्याचं ऑपरेशन मुंबईला लीलावती हॉस्पिटलमध्ये यशस्वी संपन्न झालेलं आहे आणि डॉक्टरने सांगितले की 1 ते 1.5 महिना आपण प्रवास न करता बेड रेस्ट घेतली पाहिजे. त्यामुळं साहेबांनी 15-20 दिवस हॉस्पिटलमध्येच बेड रेस्ट घेतली आणि आता 10 दिवसापूर्वी ते पुन्हा घरी आलेले आहेत आणि घरी येऊन आता जे जे लोक भेटायला येतील त्यांना साहेब भेटतात आणि जे जे लोक काही कार्यक्रमाचं आमंत्रण देतील किंवा कोणाच्या काही बसून फोन करून समस्या सुटतील तर ते देखील साहेबांनी आता परत 8 दिवसापासून चालू केलेलं आहे. निश्चित स्वरूपात विरोधकांचं कामच असतं काही ना काही, आता त्यांच्याकडे काही कामच राहिलेलं नाही, त्याच्यामुळं काही काम नसलं रे काही ना काही कामं सुचतात. पण नक्कीच येणाऱ्या 8 दिवसातच आपल्याला साहेब पूर्ण कार्यक्रमांना आणि विविध ठिकाणी विकास कामं असो किंवा जनतेच्या सेवेसाठी सक्रिय बघायला मिळतील. आणि आज नक्कीच साहेब जरी घरी असले आजारी असल्यामुळं तरी पण निश्चित स्वरूपात मी माझ्या माध्यमातून जेवढं समाजाची सेवा करता येईल ते साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळात आता साहेबांना भरपूर दिवसाचा तो त्रास व्हायचा, पण साहेबांनी असा मध्ये ब्रेक घ्यावा लागेल म्हणून तो काय केलं नाही ऑपरेशन. पण आता खरं म्हणजे सगळ्यांचं म्हणणं होतं की त्रास वाढत चाललाय, ऑपरेशन केलं पाहिजे. त्यामुळं खरं म्हणजे 1 ते 1.5 महिना ह्या ब्रेक नको आता खरं म्हणजे, त्यामुळेच ऑपरेशन इतके दिवस थांबलं. पण आता त्रास गेलाय म्हणून आता येणाऱ्या काळात तर पहिल्यापेक्षाही जास्त ऊर्जेने साहेब तुम्हाला काम करताना बघायला मिळते. धन्यवाद.